फॉर सम रिझन लक्ष्मणने ती रन रिफ्यूज केली होती. मी अर्ध्या विकेटवरती रनआउट होऊन परत ड्रेसिंग रूममध्ये. पण रनआउट झालो त्यावेळेला माझी रिॲक्शन एवढी खराब होती की मी चिडलो होतो की ना एवढी बॅटिंग चांगली होते आणि टीमचा स्कोअर आपण मोठा करू शकलो असतो चांगली पार्टनरशिप करून. तर ती डिसअपॉइंटमेंट मी ग्राउंडवरती दाखवली होती आणि मी आत आलो. त्यानंतर आम्ही ती मॅच झाल्यानंतर मी घरी गेलो होतो. तर जे कान पकडणं म्हणतात तर ते भावाने मला बसवलं हॉलमध्ये घरी गेल्या गेल्या. म्हणलं ही कसली रिॲक्शन, म्हणलं तू आऊट होऊन आलेला आहेस, त्याची ड्युटी अजूनही बाकी आहे, तो बॅटिंग करत होता, तो आऊट नव्हता झाला, पण do you think की तुझ्या रिॲक्शनने त्याला काही फायदा झाला असता? त्याला अजिबात काही फायदा झाला नव्हता. इनफॅक्ट तू त्याला अपसेट करून परत आलास. तर हे next time I don't expect from you. तर मी लक्ष्मणला पण सांगितलं, मी लक्ष्मणला आम्ही लक्ष्मणचा निकनेम लच्ची आहे, सगळे त्याला लच्ची म्हणतात. लच्ची, त्याला तेरे वजह से मेरे को डांट मिला है घर में, तो अगली बार तू बराबर कॉल देना जरा. ते नंतर सांगितले ना की अजितला की मी जाऊन त्याला लक्ष्मणला बोललो म्हणून. पण कोणतरी पाहिजे घरी who can always correct you, whether तो मोठा भाऊ असेल, बायको असेल, बहीण असेल, आई बाबा, काका काकू, आमची फॅमिली मोठी आहे. कोणी सांगितलं तर ते I think important असतं.